नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पहलगाम इथे जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये पर्यटकांची, विशेषतः हिंदू पर्यटकांची ज्या निर्घृण पद्धतीने हत्या झाली, त्यामुळे संपूर्ण देशभरात प्रचंड संतापाचं वातावरण आहे. म्हणजे अशी कोणतीही व्यक्ती आपल्याला दिसणार नाही जी संतप्त नाही आहे. प्रत्येकाच्या मुठी आवळलेल्या आहेत की आता कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण का ही घटना सर्वसामान्य घटना नाही. एरवीसुद्धा जम्मू Kashmir मध्ये अनेक वेळा दहशतवाद्यांचे हल्ले झालेले आहेत, सुरक्षा दलांशी त्यांच्या चकमकी होत असतात, त्याच्यात अनेक वेळा सुरक्षा दलातले जे जवान असतात ते बलिदान देतात, दहशतवाद्यांनाही मारलं जातं, त्यांनाही कंठस्नान घातलं जातं. त्यामुळे ह्या घटना अनेक वर्षांपासून सुरू आहेत, पण ही घटना जी आहे ती विरळा घटना आहे, कारण या घटनेमध्ये थेट धर्माचा आधार घेत दहशतवाद्यांनी या निष्पाप अशा पर्यटकांना मारलेलं आहे. आणि त्यांच्या ज्या कहाण्या आपण ऐकलेल्या आहेत, रोज आपण त्या संदर्भातले व्हिडिओ पाहतोय, त्यांचं दुःख जे आहे, त्यांच्या वेदना ज्या आहेत त्या आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्यातून देशभरामध्ये संतापाचं वातावरण आहे. त्यामुळे कारवाईची प्रत्येकाला अपेक्षा आहे की आता ठोस कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि अर्थातच या सगळ्या घटनेमागे, दहशतवाद्यांच्या या कृतीमागे पाकिस्तानचा ISIचा सहभाग आहे हे पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. त्यातले दहशतवादी हे पाकिस्तानी आहेत हे कळलेलं आहे. पाकिस्तानची जी या संदर्भातली प्रतिक्रिया होती त्यावरनं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता कारवाई कराच, जो काही तुम्हाला जे काही पाऊल उचलायचं आहे, ज्या पद्धतीने कारवाई करायची ते करा, पण अशी कारवाई करा की कायमची अद्दल घडली पाहिजे, अशी जनभावना आहे. आणि Narendra Modi ंनी ही जनभावना पूर्णपणे ओळखलेली आहे. ज्यावेळेला ही घटना घडली त्यानंतर स्वतः Narendra Modi सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते, तिथून ते तो दौरा अर्धवट सोडून आलेले आहेत. AMit Shah आंनी तातडीने पहलगामला भेट दिली, तिकडे जो काही त्या परिस्थितीचा आढावा आहे तो त्यांनी घेतला, त्याशिवाय तिकडे जखमींची भेट घेतली, मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली, त्या नातेवाईकांची भेट घेतली. हे सगळं तातडीने केलेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा एक दौरा होता, तो दौरा रद्द करून त्या दिल्लीमध्ये दाखल झाल्या. त्या ठिकाणी त्यांची सगळ्या पार्श्वभूमीवर भेट झाली, बैठक झाली. AMit Shah राष्ट्रपतींना भेटणार आहेत.
स्वतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा पण लडाखचा दौरा होता, तोही त्यांनी सोडून दिला आणि ते दिल्लीमध्ये आलेले आहेत. तर हे सगळं पाहिल्यानंतर लक्षात येतं की असं वारंवार होत नाही, नियमितपणे अशा पद्धतीने दौरे रद्द होत आहेत आणि सगळे एकत्र येतात असं होत नाही. हे पहिल्यांदाच असं होतंय की ज्यावेळेला ही सगळी प्रमुख जे राजकारणामधली व्यक्ती आहेत, सरकारमधले प्रमुख जे चेहरे आहेत, हे अशा पद्धतीने एकत्र येत आहेत, दौरे रद्द करून यावर चर्चा करतायत, बैठक घेत आहेत. त्याशिवाय सेना दलांचे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा झालेली आहेत, गुप्तचर यंत्रणा जे आहेत त्यांच्याशी चर्चा झालेली आहेत, वेगवेगळी संरक्षण दलं आहेत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. या सगळ्या चर्चा एका पाठोपाठ एक एका दिवसभरामध्ये ह्या सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. एवढी जय्यत तयारी जी आहे ती सुरू आहे आणि त्याच्यावरनं स्पष्ट होतं की नक्कीच काहीतरी होणार आहे. ऑपरेशन पाकिस्तान जे आहे ते डोळ्यासमोर आहे. आता फक्त त्याचा मुहूर्त कोणता आहे हे आपल्यासमोर यायचं आहे. अर्थात तो मोदी सरकारने ठरवला असणारच, पण तो केव्हाचा मुहूर्त आहे, कशा पद्धतीने हा मुहूर्त साधायचा आहे, कुठे साधायचा आहे, हे सगळं निश्चित असणार. आता त्याची प्रतीक्षा आहे. नरेंद्र मोदींचं याच संदर्भातलं बिहारमध्ये ते प्रचारसभेला गेलेलं असतानाचं भाषण आहे. अनेक जण टीका करतायत प्रचारसभेमध्ये कशाला आता हे सगळं घटना घडली आणि प्रचारसभा कशासाठी आयोजित केली आहे. पण तो एक मंच त्यांनी निश्चित केला ज्या मंचावरनं त्यांना देशाला संदेश द्यायचा होता आणि संपूर्ण जगाला सुद्धा संदेश द्यायचा होता. या सभेमध्ये ते म्हणाले की ज्या कोणी दहशतवाद्यांनी हे अत्यंत निर्घृण आणि निषेधार्ह असं कृत्य केलेलं आहे त्यांना जबरदस्त अद्दल घडवली जाईल, Danka दिला जाईल. म्हणजे ते कल्पनासुद्धा करू शकणार नाहीत अशा पद्धतीने त्यांना या संदर्भातला हादरा जो आहे तो दिला जाणार आहे. ती कारवाई जी आहे ती त्यांनी कधी विचारात सुद्धा घेतली नसेल की अशी कारवाई होऊ शकते एखाद्या देशाकडून, अशा पद्धतीची कारवाई आम्ही करू, हा इशारा नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. त्यांनी म्हटले की त्यांच्याकडे या सगळ्या दहशतवाद्यांकडे जी काही जमीन आहे उरली सुरली, जिथे त्यांचं आश्रयस्थान आहे, त्यांनी तिथे स्वतःचे पाय रोवलेले आहेत, ती जमीन त्यांच्याकडून खेचून घेतली जाईल आणि तिथेच त्यांना गाडलं जाईल, त्यांना मातीमोल केलं जाईल, हा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि हा इशारा देत असताना त्यांनी याच सभेमध्ये हाच इशारा इंग्रजीमधून सुद्धा दिला. इंग्रजीमधून देण्यामागचं कारण काय, तर याच मंचावरनं संपूर्ण जगाला सुद्धा ते कळावं, कारण शेवटी Narendra Modi बोलतायत आणि या घटनेवर बोलतायत म्हटल्यानंतर सगळ्या जगाचं त्याकडे लक्ष असणारच. त्यामुळे विविध देशांमध्ये तो संदेश पोहोचावा यासाठी त्यांनी तो इंग्रजीमधून सुद्धा दिलेला आहे. एरवी Narendra Modi जेव्हा भाषण करतात तेव्हा त्यांचं हिंदीतून भाषण असतं, पण इथे पहिल्यांदाच हा संदेश तेवढा त्यांनी इंग्रजीमधून दिलाय, याचं कारण तो सगळ्यांपर्यंत पोचावा की भारत काय करणार आहे, काय कारवाई करणार आहे, कशा पद्धतीचा संताप भारतामध्ये आहे, भारत याची परतफेड कशी करणार आहे, याचा प्रत्युत्तर कसं देणार आहे, हे जगाला कळावं म्हणून त्यांनी ते इंग्रजीमधून सुद्धा सांगितलं. आणि अर्थातच जगातल्या विविध प्रमुख देशांशी, त्यातल्या राष्ट्रप्रमुखांशी Narendra Modi ंची चर्चा झालेली आहे. त्या सगळ्यांनी आधीच पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. मग अमेरिका असेल, रशिया असेल, हे सगळे प्रमुख देश जे आहेत, ब्रिटन, फ्रान्स बरोबरच हे सगळे भारतासोबत आहेत. हे सगळं जे आहे वातावरण हे त्यासाठी अनुकूल आहे की भारत आता कारवाई करणार आहे. सगळे मार्ग मोकळे झालेले आहेत. क्षेपणास्त्राची चाचणी सुद्धा करून झालेली आहे. सगळी तिन्ही सैन्य दलं जी आहेत ती सज्ज आहेत. त्या दृष्टीने 5 निर्णय सुद्धा घेण्यात आले. ते अर्थात ती पहिली स्टेप होती, पहिलं पाऊल होतं की सिंधू जलकरार जो आहे तो स्थगित करण्यात आला, त्यामुळे पाकिस्तानचं नाक दाबण्यात आलं. दुसरीकडे त्यांचे पाकिस्तानचे जे नागरिक इथे आलेले आहेत त्यांचे व्हिसा रद्द करून त्यांना पाठवून दिलं, नवीन प्रवेशबंदी केलेली आहे. त्यासोबत अटारी वाघा ही जी बॉर्डर आहे ती बंद केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना एक प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न आहे की ही सुरुवात आहे, हे सुरुवातीची पावलं आहेत आमची टाकलेली. इकडच्या दूतावासातले पाकिस्तानी अधिकारी त्यांना त्यांची हकालपट्टी केलेली आहे, त्यांना पाठवून दिलेले आहे परत. हे सगळी जी चिन्ह दिसत आहेत ही याचीच चिन्ह आहेत की कारवाई होणार आहे, लवकरच होणार आहे आणि ती सुद्धा जबरदस्त कारवाई होणार आहे. कारण अशा पद्धतीने हे सगळे संकेत जे आहेत हे कधी यापूर्वी मिळालेले नव्हते. यापूर्वी सुद्धा असे दहशतवादी हल्ले मोदी सरकारच्या काळात जम्मू Kashmir मध्ये झालेले आहेत, पण तेव्हा अशा पद्धतीने कारवाई झाली नाही. मग आत्ता ही कारवाई का होते याचं कारण की या दहशतवाद्यांनी आम्ही हिंदूंना मारू ही जी भूमिका घेतली आणि त्यांनी अत्यंत निर्घृणपणे या सगळ्या पर्यटकांची हत्या केली, त्यांच्या नातेवाईकांसमोर त्यांना मारलं, यातूनही संतापाची भावना निर्माण झालेली. एरवी दहशतवादी येतात, मारतात, काही लोकांना पळून जातात, त्यांना नंतर सुरक्षा दलं शोधतात आणि त्यांच्यावर हल्ले करतात, हे होत असतं. पण यावेळेला तुम्ही हिंदू आहात म्हणून तुम्हाला आम्ही मारू, तुमचा नाश करू, ही जी भूमिका आहे दहशतवाद्यांची आणि त्यांच्या समर्थकांची, पाठीराख्यांची, त्यामुळे समस्त भारतीयांमध्ये प्रचंड संताप आहे. म्हणजे एकतर या हिंदुस्थानामध्ये तुम्ही येणार दहशतवाद निर्माण करण्यासाठी आणि हिंदूंना आम्ही मारू, तुम्ही कलमा पढून दाखवा, तुम्ही मुस्लिम आहात की नाही ते सांगा आणि नसाल तर मरायला तयार राहा, हे जे धमकावणं आहे हे कदापि इथे खपवून घेतलं जाणार नाही. हा इशारा आता देण्याची वेळ आलेली. एरवी हिंदू जो आहे तो सहनशील असतो, सहन करतो, फारसा आक्रमक होत नाही, एका मर्यादेपर्यंत तो सहनही करतो. पण मर्यादेचं जेव्हा उल्लंघन होतं त्यानंतर मग हिंदूंचा जो संताप होईल तो मात्र सहन करण्याच्या पलीकडे असेल, हे दाखवून देण्याची वेळ आलेली. म्हणजे इतिहासामध्ये घडलेलं आहे. मुघल सम्राट जो औरंगजेब महाराष्ट्रात आला त्यावेळेला त्याची अपेक्षा होती की स्वराज्य जे ते आपण एवढं लाखोंचं सैन्य घेऊन येतो हे संपवून टाकू त्वरित. शिवाजी महाराज सुद्धा आता नाही आहेत, तर आता हे स्वराज्य काय अगदी पटकन आपण जिंकून घेऊ. पण ज्या पद्धतीने त्याला मराठ्यांनी चोख उत्तर दिलं, प्रत्युत्तर दिलं, त्यातून 27 वर्ष तो इथे झगडत राहिला आणि इथेच मेला, पण तो महाराष्ट्र जिंकू शकला नाही, स्वराज्य जिंकू शकला नाही. पण ते करताना त्याने संभाजी महाराजांची हत्या केली निर्घृणपणे, म्हणजे त्याने मर्यादांचं उल्लंघन केलं आणि त्यातून मग मराठे जे खवळून उठले आणि त्यातून मुघल जे आहेत त्यांचं पूर्ण साम्राज्य जे ते उद्ध्वस्त झालं. मराठ्यांनी दिल्लीपर्यंत धाव घेतली, अटकेपर्यंत झेंडे फडकवले. तेव्हा हिंदू जे आहेत ते सहन करतात काही मर्यादेपर्यंत, पण ती मर्यादा ओलांडली वारंवार की मग मात्र त्यांना धडा शिकवताना हिंदू जे आहेत ते आपल्या पद्धतीने तो धडा शिकवतील, तो संताप व्यक्त करतील, मग त्यांना रोखणं कठीण होईल. हे दाखवून देण्याची वेळ आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी ही जी कारवाई आहे ती त्या दृष्टीने होते. कारण Narendra Modi म्हणाले भाषणामध्ये की या दहशतवाद्यांनी भारताच्या आत्म्याला हात घातलेला आहे, भारताच्या आत्म्याला डिवचलेलं आहे, तुम्ही हिंदू आहात तर आम्ही तुम्हाला मारून टाकू, ही जी भाषा वापरलेली आहे ती कदापि सहन केली जाणार नाही भारतामध्ये. दहशतवादी कोणी असो, त्याच्या पाठीमागे असलेला कोणताही देश असो, तो इकडच्या हिंदूंना आम्ही संपवून टाकू ही भाषा जर वापरत असेल तर त्याचा खात्मा केलाच जाईल आणि तो समूळ त्याचं उच्चाटन केलं जाईल, हा इशारा आहे. फक्त आता हा इशारा जो आहे त्याचं प्रत्यक्षात काय रूपांतर होतं, कोणत्या वेळेला होतंय, कशा पद्धतीने होतंय आणि कुठे होतंय हे येत्या काळात समजेलच. अगदी थोडाच अवधी राहिलेला असेल, कधीही कारवाई होऊ शकते. आणि त्यामुळे पाकिस्तान जो आहे त्याला दरदरून घाम फुटलाय, व्यापार बंद केलाय भारताशी, भारतातल्या तिकडच्या अधिकाऱ्यांना जे पाठवून दिलेलं आहे, पण याच्याशिवाय तो काही करू शकत नाही पाकिस्तान. त्यांचे लष्कर प्रमुख मुनीर जे म्हणाले होते की आम्ही हिंदूंपेक्षा वेगळे आहोत, पाकिस्तानचा जो दैदिप्यमान इतिहास आहे तो नवीन पिढ्यांना शिकवला पाहिजे. आता त्यांनी तो शिकवायचा आहे इतिहास दैदिप्यमान. त्यांना आता लक्षात येईल की हिंदू जे आहेत ते वेगळे आहेत म्हणजे काय, मर्यादांचं उल्लंघन केल्यावर काय हिंदू करू शकतात हे त्यांना आता दिसेल. थोडाच अवधी शिल्लक आहे. ऑपरेशन पाकिस्तान जे आहे ते समोरच आहे आता. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.